नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघतोय एक चॉकलेटचा पदार्थ. मी प्रोफेशनल Chocolate मेकर असल्याने मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण चॉकलेटचे पदार्थही बघणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत caramel chocolate fudge. थोडा वेळ जास्त लागतो पण टेस्टी होतो आणि घरच्या घरी फज करता येणार आहे. बाहेर मार्केटमध्ये जाऊन फजची प्राइस बघितली आहे, किती महाग असतो. आपण घरच्या घरी करणार आहोत. कॅरमल फज करण्यासाठी लागणारं साहित्य आहे चारशे ग्रॅम डार्क Chocolate, तीनशे ऐंशी ग्रॅम आपण इथे मिल्कमेड घेतलेला आहे और ॲज आपण त्याला कंडेन्स मिल्क म्हणतो, दोन चमचे बटर आणि काही ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स पूर्णतः ऑप्शनल आहेत. इथे मी काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड वापरलेला आहे. सर्वात आधी आपण पातेल्याभर पाणी गरम करून घ्यायचे. दहा पंधरा मिनिटं झालीत, आपलं पाणी उकळतंय. टीन स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ह्याच्यात टाकायचा. दोन तास आपल्याला वाट बघायची आहे. टीन ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. कंडेन्स मिल्कचं कॅरमल करायचं आहे, त्यासाठी ही प्रोसिजर आहे. झाकण ठेवून आता आपण दोन तास वाट बघायची आहे कंडेन्स मिल्कचं कॅरमल होण्याची. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवा. एक तास झालाय आणि आता आपण गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. पुढे दोन तास कंप्लीट झालेत. आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि हा टीन बाहेर काढून घ्यायचा आहे आणि तो पूर्ण गार करून घ्यायचा आहे. टीन गरम आहे, सावकाश बाहेर काढून घ्या. नॅपकिन उचलून घेऊन आपण बाहेर थंड करून घेऊया. कंडेन्स मिल्कचा टीन थंड होईपर्यंत आपण ह्याला प्लास्टिक रॅप लावून घेऊया ह्या ट्रेला. पार्चमेंट पेपर असेल तरी चालेल, तो सुद्धा लावता येतो. असं आपला प्लास्टिक रॅप लावून झालाय, त्याला थोडंसं आपण बटरने ग्रीस करून घेऊया. कारण की ह्याच्यावरती आपल्याला आपलं फज काढून घ्यायचं आहे. आपण हे चारशे ग्रॅम डार्क Chocolate घेतलंय, हे आपण मेल्ट करून घ्यायचं आहे. पाणी तापलंय, आपण गॅस बंद करूया आणि हे Chocolate ह्याच्यामध्ये मेल्ट करून देऊया. Chocolate आणि पाण्याचा संपर्क येता कामा नये. Chocolate आणि पाणी एकत्र संपर्कात येऊ द्यायचे नाहीयेत. एक जरी थेंब पडला ह्या चॉकलेटमध्ये पाण्याचा तरी आपलं Chocolate पूर्ण खराब होऊ शकतं. Water is a big enemy of chocolate.
मेल्ट आपल्याला पाण्यातच करायचं आहे, पण एकदम काळजीपूर्वक. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर वेल अँड गुड. हे थर्टी थर्टी सेकंड्सच्या गॅपने मेल्ट करून घ्या. तर आपण याच्यामध्ये बटर घालूया. अजून गरमच आहे. कंडेन्स मिल्कचा कलर आधी कसा असतो आणि हे कॅरमल तयार झाल्यानंतरचं. गॅसवरून मी खाली उतरून घेतलंय. आता आपण हे हळूहळू मिक्स करूया. पाण्यातून बाहेर काढलं तरी चालेल. आता कंटिन्युअसली ढवळून घ्यायचंय. छान मिक्स झालंय. आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि थोडे ठेवून द्यायचे, वरून आपल्याला गार्निशिंगसाठी सुद्धा लागणार आहेत. Mix it well. मगाशी आपण जो ट्रे तयार करून ठेवला आहे त्याच्यात आपण आता हे ओतणार आहोत आणि हे छानपैकी प्रेस करून घ्यायचे. आता आपले परत एकदा ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित प्रेस करून घेऊया. आता हे आपलं सेट झालेलं आहे. आता आपण ह्याला एक ते दीड तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. प्लास्टिक रॅप काढून टाकूया आपण. आपण आता हे कट करून घेऊया.